नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत Young Eagles E A A या खास विमानसेवा कार्यक्रमाबद्दल. Young Eagles हा कार्यक्रम एक्सपेरिमेंटल एअरक्राफ्ट असोसिएशन यांनी सुरू केला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे, लहान मुलांमध्ये विमानसेवेबद्दल कुतूहल आणि प्रेरणा निर्माण करणे. हा कार्यक्रम अमेरिकेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये होतो. तसेच हा कार्यक्रम मार्च ते ऑक्टोबर दरम्यान आयोजित केला जातो. बहुतेक वेळा तो शनिवार किंवा रविवार या दिवशी होतो. हा कार्यक्रम स्थानिक विमानतळांवर, E A A Chapters आणि काही ठिकाणी विमान संग्रहालयांमध्ये घेतला जातो. येथे अनुभवी वैमानिक मुलांना विमानाबद्दल माहिती देतात, सुरक्षिततेचे नियम समजावून सांगतात आणि प्रत्यक्ष उड्डाणाचा अनुभव देतात. या ठिकाणी मुलांची नावे आणि पत्ता लिहून घेतला जातो. तसेच पालकांची परमिशन घेतली जाते आणि मुलांना कुठला पायलट घेऊन जाणार आहे हे सांगितले जाते. हे पहा, इथे आठ ते सतरा वयोगटातील मुले आलेले आहेत आणि ही सगळी मुले या उड्डाणाचा आनंद घेणार आहेत. हे पहा, अशा प्रकारचे एव्हिएशन हेडसेट मुलांना घालायला देतात. हे घातल्याने विमानाचा मोठा आवाज आपण कमी करू शकतो, तसेच कानांचे संरक्षण होते आणि पायलटचा आवाज स्पष्ट ऐकू येतो. थोड्याच वेळात हे विमान मुलांना घेऊन उड्डाण करणार आहे. इथे सगळ्या मुलांचे पॅरेंट्स आलेले आहेत. ते मस्तपैकी फोटोज घेत आहेत आणि मुलं विमानात बसून व्हिडिओ काढत आहेत. मुलांनी विमानातून घेतलेले हे शूटिंग आहे. हा कार्यक्रम फक्त उड्डाणापुरता मर्यादित नाही, तर तो मुलांमध्ये शिस्त, विज्ञानाची आवड आणि आत्मविश्वास निर्माण करतो. विशेष म्हणजे आपल्याकडे आलेले नातेवाईक, मित्रपरिवार यांचेही छोटे छोटे मुलं या विमानात मोफत बसू शकतात. Young Eagles E A A म्हणजे स्वप्नांना पंख देणारा आणि भविष्याच्या वैमानिकांना घडवणारा कार्यक्रम. उड्डाणानंतर प्रत्येक मुलाला Young Eagles पार्टिसिपेशन सर्टिफिकेट दिले जाते. यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो आणि अनेक मुलांची वैमानिक होण्याची स्वप्ने इथेच सुरू होतात. हे आहे Young Eagles Logbook. हे बुक म्हणजे Young Eagles कार्यक्रमात सहभागी झालेल्या मुलांच्या पहिल्या विमान उड्डाणाची अधिकृत नोंद असते. या बुकमध्ये मुलाचे नाव, उड्डाणाची तारीख, विमानाचा प्रकार, पायलटचे नाव तसेच उड्डाणाची वेळ नोंद केली जाते. या सगळ्याचा काय उपयोग आहे ते पाहूयात. हे मुलांचे पहिले फ्लाईट रेकॉर्ड असून भविष्यात पायलट व्हायचे असल्यास हे महत्त्वाचे पुरावे ठरू शकतात. मुलांना प्रेरणा मिळते आणि अभिमान वाटतो. आणि खास गोष्ट म्हणजे ही नोंद World's Largest Logbook जाते, म्हणजे जगभरातील लाखो मुलांच्या उड्डाणाची नोंद एकाच ठिकाणी मिळते. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.